माझे नाव संभव रामराजे चव्हाण आहे. मी आत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक उत्तम कोळगाव सर आहेत. यांनी जम्मतपूर हा कविता संग्रह लिहिला आहे. या कविता संग्रहामधील सर्कसवालं माकड ही कविता सादर करणार आहे. एक एक माकड सर्कसवालं गावात एकदा पळून आलं. माकड मोठं बिलंदर, जाऊन बसलं माडीवर. माडीवरून मारली उडी, खाली होती मोटार गाडी. गाडीत बसले माकडराव, गाडी चालवली भरधाव. रस्त्यामध्ये गाडी टाकून माकड पळालं धूम ठोकून. माकड भलतंच ते रे बाईक, त्याने पाहिली एक बाईक. बाईक घेतली सुरू केली, गर्दीमधून वेगात नेली. माकडाने तर कमालच केली, बाईक हवेत उंच नेली. बाईकवरती पाहून माकड खो खो करून हसला बोकड, खो खो करून हसला बोकड. धन्यवाद.